अकोटफैल येथील घरफोड चोरटे अजूनही मोकाट, पोलीस स्टेशन हाकेच्या अंतरावर, चोरट्यांना पकडण्यासाठी पोलीस अपयशी. अकोला अकोटफैल पोलीस ठाण्याच्या हद्दीतील संत कबीरनगर येथील रहिवासी कुटुंबीय मुलीच्या लग्नाचे साहित्य खरेदी करण्यासाठी मुंबईला गेले असता अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरातील रोख रकमेसह दागदागिन्यांवर हात साफ केल्याची घटना रविवारी समोर आली आहे. या प्रकरणी अकोटफैल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिलशान मुनीर शेख वय त्रेपन्न वर्ष, राहणार संत कबीरनगर हे त्यांच्या मुलीचे लग्न असल्याने कुटुंबियासह मुंबई येथे साहित्य खरेदी करण्यासाठी गेले होते. दिनांक अठरा मे रोजी परत आले असता घरातील साहित्य अस्ताव्यस्त असल्याचे दिसून आले. त्यांनी पाहणी केली असता घरातील रोख पस्तीस हजार रुपये मूल्याच्या गुल्लकमधील सात हजार रुपये व सोन्याचे कानातले टॉप किंमत चार हजार रुपये यासह सोन्याचे दागिने असा एकूण पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेले असल्याचे दिसून आले आहे. या प्रकरणी त्यांनी अकोटफैल पोलीस स्टेशन येथे तक्रार करण्यात आली असून पोलिसांनी या प्रकरणातून गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. परंतु दोन दिवस उलटूनही चोरटे अजूनही मोकाट फिरत आहेत. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अकोल्यात दिवसेंदिवस चोरीचे गुन्हे वाढत आहेत. चोरट्यांना अद्दल घडवण्यासाठी दिलशान मुनीर शेख यांनी लवकरात लवकर सुर सुरवत्यांना पकडून त्यांना कठोर शिक्षा देण्याची विनंती केली आहे. आमच्या लोकनजर चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका.
मी दहा तारखेला अ, मुलीच्या लग्नाच्या का, का सामान निमित्त मुंबईला गेलो आणि परत सतरा तारखेला सकाळी अ, घरी आलो असता सकाळी मला माझ्या घरातले अ, सगळे कुलूप तोडल्या गेल्याचे मला आढळून आले आणि घरात प्रवेश केल्यानंतर मला असे कळले का माझे पूर्ण तिन्ही चारी अलमारीचा सामान अस्तव्यस्त पूर्ण ते पद्धतीनं फेकलेला गेलेला होता आणि त्यात माझे पस्तीस हजार रुपये कॅश होते. ते पस्तीस हजार रुपये आणि सो सोन्याचे काही अ, पाऊण एक तोळ्याचे सोन्याचे दागिने होते, ते दागिने चोरल्या गेले. तसेच म म- गुल्लकमध्ये बी पैसे ठेवलेले होते, ते सुद्धा तोडून चोरट्यांनी गुल्लकमधले पैसे बी घेऊन असे पन्नास जवळपास पन्नास एकावन्न हजार रुपयापर्यंतचा अ, ऐवज अ, पा लंपास केला. अ, माझी मागणी आहे का इतक्या मोठ्या चालू वर्ध हायवेच्या वर्दळीच्या रस्त्यावर अ, एवढी मोठी घ- घटना होणे हे पोलिसांनी एक किलोमीटर अ, एक किलोमीटर अंतरावर पोलीस स्टेशन असताना सुद्धा माझ्या घरात एवढी मोठी घटना झाली. या घटनेचा लवकरात लवकर तपास घेण्यात यावा अशी माझी मागणी आहे.